आम्ही ना शिवडी न्हावाशेवा पूल सुरू सुरू करू, असा इशारा आदित्य ठाकरे यांनी शिंदे सरकारला दिलाय. सागरी सेतू उद्घाटनासाठी पंधरा जानेवारीपर्यंतची मुदत दिलेली आहे. गुजरातला बुलेट ट्रेन मोफत, मग अडीचशे रुपये टोल का, असा सवालही आदित्य ठाकरेंनी उपस्थित केलाय.
गुजरातसाठी जर बुलेट ट्रेन असेल तर फ्री, पण आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांसाठी जर एम टी एच एल आमच्या नवी मुंबईमधून मुंबईत यायचं असेल किंवा मुंबईतून महाराष्ट्रात म्हणजे जे मेनलँड आहे आपलं नवी मुंबईत जायचं असेल, चिर्ले गावात जायचं असेल तर अडीचशे रुपये तुम्हाला भरायला लागणार. मला वाटतं पर किलोमीटर किती दहा की बारा रुपये लागतात तुम्हाला. हा कसला न्याय? पण आम्हाला उद्घाटनाची तारीख मिळत नाही, दिल्लीवरनं आदेश मिळत नाही, उघडायचं कसं? जनतेचे आम्ही सेवक नाहीच आहोत. मी आज ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना सांगतोय की जर या पंधरा जानेवारीपर्यंत तुम्ही एम टी एच एल खुला केला नाही तर आम्ही जाऊन खुला करू. कारण तुम्हाला कदाचित तुमची उत्तरं, तुम्हाला उत्तरं दिल्लीला द्यायची असतील, मला उत्तरं ह्या जनतेला द्यायची, ह्या महाराष्ट्राच्या जनतेला द्यायची आहेत.